नागपूरमध्ये एक थरारक घटनेत प्रसिद्ध वन्यजीव बचावकर्ता शुभम जी आर यांनी आपल्या धाडसाने आणि कौशल्याने दोन तरुणांचे प्राण वाचवलेत. दुपारच्या सुमारास दोन तरुण सेमिनरी हिल्स परिसरातून वाहनाने प्रवास करत होते. प्रवासादरम्यान अचानक गाडीत हालचाल जाणवू लागल्याने त्यांनी वाहन थांबवले. तपासणी केली असता गाडीच्या आत एक विषारी इंडियन स्पेक्टेकल्ड कोब्रा साप फिरत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. हा प्रकार पाहताच दोन्ही तरुण घाबरून गेले. काही वेळातच सेमिनरी हिल्स कॅम्प्सच्या परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली. या घटनेची माहिती मिळताच नागपूरचे प्रसिद्ध वन्यजीव आणि निसर्ग मदत संस्थेचे अध्यक्ष शुभम जी आर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. शुभम जी आर यांनी अत्यंत काळजीपूर्वक आणि कौशल्याने विषारी इंडियन कोब्रा सापाला सुरक्षितरित्या पकडले. त्यानंतर कोणतीही इजा न करता त्या सापाला जंगलात सुरक्षित ठिकाणी सोडण्यात आले. विशेष म्हणजे इंडियन स्पेक्टेकल्ड कोब्रा हा अत्यंत विषारी साप असून त्याच्या चाव्याने चाळीस ते पन्नास मिनिटात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. या सापाच्या विषामध्ये न्यूरोटॉक्सिक घटक असतो, जो मज्जासंस्थेवर गंभीर परिणाम करतो. या धाडशी आणि संवेदनशील बचाव कार्याबद्दल नागरिकांनी शुभम जी आर याचे कौतुक केले आहे.